नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी इथे 1 कप तुरडाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप मसूर डाळ घ्यायची आहे आणि अर्धा कप आपल्याला याच्याबरोबर चणा डाळ पण घ्यायची आहे. तर ह्या तिन्ही डाळींचं वरण हे खूप छान लागतं. जर तुम्हाला मसूर डाळ आणि चणा डाळ घ्यायची नसेल तरीही चालेल, नुसती तूर डाळ घेतली तरीही चालेल. तर आता आपण इथे हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी इथे 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकरमध्येच एक मिरची टाकायची आहे आणि थोडंसं आलं टाकायचं आहे. याच्यासोबत आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद पण टाकायची आहे. थोडं कमीच टाकायचं, आपल्याला पुन्हा नंतर परत टाकायची आहे. तर आता आपण इथे ही डाळ शिजवून घेणार आहे. आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि 3 शिट्ट्यानंतर कुकर थंड झाले की आपण बघू शकता डाळ ही छान शिजलेली आहे, मऊ झालेली आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाव चमचा जिरे टाकलेले आहे, 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहे, थोडंसं ठेचलेलं आलं टाकलेलं आहे आणि ते थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता मी इथे थोडासा लसूण पण टाकलेला आहे, 2 ते 3 पाकळ्या लसूण आहे. तर तेही तेलामध्ये छान त्याला फोडणी देऊन घ्यायची. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक करून टाकलेल्या होत्या. तर आपण कुकरमध्ये एक टाकलेली आहे, पण इथे पण 2 टाकल्या तर छान लागत्या. तर आता आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आता इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला परतून झाला की एक टोमॅटो टाकायचा. हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेलामध्ये. 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचे आहे. नंतर आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, गरजेनुसार मीठ टाकायचं आहे. तर थोडीशी हळद टाकायची. आपण याच्या आधी मीठ आणि हळद टाकली होती, आता थोडं कमी टाकायचं. इथे मी काश्मीरी लाल मसाला पण टाकलेला आहे, तो तिखट नसतो, फक्त डाळीला कलर छान येणार आहे. आणि थोडी धणा पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आपण त्यात थोडं पाणी टाकलेलं आहे, ते असे तेलामध्ये जळून जातात. आता थोडी कसुरी मेथी अशी हातावर चोळून टाकायची आहे. याने आपल्या डाळीला स्वाद खूप छान येणार आहे आणि जशी हॉटेलसारखी डाळ लागते तशीच डाळ लागणार आहे. तर आता हे व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि शिजलेली डाळ आपल्याला आता त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर आपण नेहमी हॉटेलमध्ये गेल्यावर बघतो की हॉटेलमधली डाळ ही खूप छान लागते आणि आपण सर्वच जण त्याचं खूप कौतुक करत असतो. तर तुम्ही ह्या प्रकारे डाळ बनवली तर तुम्हीही घरी बनवलेली डाळ अगदी हॉटेलसारखीच होईल. तर आता आपण इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आणि हे व्यवस्थित असं एकदा परतून घ्यायचं. आता डाळीला उकळी आली की आपली डाळ तयार झालेली आहे. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी आपण तेल गरम केलं. इथे मी थोडासा कांदा उभा कापून टाकलेला आहे. कांदा थोडा व्यवस्थित परतून झाला की त्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या टाकायच्या सुक्या, थोडासा हिंग टाकायचा आणि थोडासा लाल मसाला टाकायचा. आता आपण खालून गॅस बंद करून द्यायचा, नाही तर मसाला जळून जाईल. आता आपल्याला हा तडका डाळीवर टाकायचा आहे आणि अगदी हॉटेलसारखीच आपली डाळ तडका तयार झालेला आहे.